गुंज येथील अज्ञात तरुणाचा मृतदेह संशयास्पद. महागाव तालुक्यातील गुंज येथे रस्त्याच्या कडेला नालीत मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. हा मृतदेह तीन ते चार दिवसांपूर्वीचा असल्याचा पोलिसांचा अंदाज असून मृतदेहावर काही जखमा असून हा घातपात की अन्य कारणाने मृत्यू झाला याचा संशय व्यक्त केला जात आहे. गुंज येथे तपासणी नाका असून त्यापासून काही अंतरावर हा मृतदेह सापडल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. रात्रदिवस या नाक्यावर पोलीस कर्मचारीसह महसूल विभागाचे अधिकारी असताना देखील मृतदेह कोणाच्या नजरेत का पडला नाही? सकाळी एक इसम लघुशंकेकरिता रस्त्याच्या कडेला गेला होता, तेव्हा मृतदेह त्याला दिसला. त्याने तात्काळ महागाव पोलिसांना माहिती दिली. महागाव येथील मुन्ना शुक्ला, शेख वसीम व अन्य कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेहाची पाहणी केली. परंतु तीन चार दिवसाचा मृतदेह असल्याने मृतदेह बराच किड्यांनी खराब झाला होता. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी सवना येथील ग्रामीण रुग्णालय तेथे पाठवण्यात आला.